शिंगांना किशोर मीच आहे आणि कागदपत्र विहिरीची दिली तर माघारी लावतो
हां. कोण माघारी लावतंय?
ग्रामसेवक.
किती वेळा दिली ती कागदपत्र?
दोन चार वेळा दिली होती, आम्हाला दिली नाही त्यांनी ग्रामसेवकने.
बरं. कोणी काय म्हणले तुम्हाला?
आम्हाला म्हणले नाही आमची मिटिंग उद्या परत देतो, परत गेलो, परत दिली नाही त्यांनी.
हं.
असे मी चाळवीत चाललेत, विहिरी सगळे प्रकरण होऊन गेले.
हे किती दिवसापासून चाललंय?
ही वर्षापूर्वीपासून चालले.
बरं. एक वर्षापासून तुम्हाला काय काय म्हणत होते?
काय म्हणत होते तेव्हा, काय म्हणले नाही, आम्हाला कागदपत्र दिली नाही त्यांनी. विहिरीचे कागद आणा म्हणले, तुम्हाला देतो, तरी ती आणली आम्ही आणि पुन्हा दिली नाही ती.
हं. हां.
त्याआधी मला तुमचं पोर्शे ते मला कागदपत्र आणत नाही ती, म्हणजे आम्ही आणत नाही म्हणून आम्ही आणून दिली आणि त्यांनी काय दिली नाहीत परत.
कोण आणत नाही ती? हां. हां. हां.
आणि मी देऊन शेण्या दिली नाही ती, तर ती पुन्हा त्यांना नेऊन दिली आम्ही, तरी ती नाही म्हणली.
हं.
महिन्यापूर्वी आमची मिटिंग होईल आणि मग दिली.
हं.
महिन्यापूर्वी परत दिलो तरी मला आमची झाली नाही आणि दिलीच नाही ती आम्हाला.
हं. हं. हां.
उतार आमचे दिले नाहीत त्यांनी मागितले तरी.
कसले उतार?
आमचे घराचे उतारे पण आमची मोकळ्या जागेचे उतारे होते ते दिले नाहीत.
बरं.
ते कुठे त्यांनी घालावलं, गायब केलं
इथं नाहीत का ग्रामपंचायतीत ते उतारे?
नाही ती ते नाही म्हणून देते.
काय दिलं नाही म्हणून त्यांनी?
त्यांनी दिले नाही की उतारे तुमचे नाही तिथं म्हणून.
मग उतारे नाहीत तर गेले कुठं?
मग कुठे गेले पुन्हा ठेवता त्यांनी, मग ते दाखवाय नका का आम्हाला?
तुम्हाला दाखवलं नाही त्यांनी काय?
नाही दाखवलं.
ते काय म्हणले तुम्हाला?
ते म्हणले नाहीत आमचं गायब झालेत पत्र. मग ह्यांनीच गायब केलं. मोकळ्या जागेत आमचे झाले ना, आम्हाला आमच्या कोंडी आणतील.
पण उतार गेलं कुठं ग्रामपंचायतीला?
कुठे गेला आता काय माहिती आम्हाला, ते देणार जरा आम्हाला, त्यांनी द्या नको जरा. ते काय म्हणते ते की उतारे तुमचे नाहीत.
हं.
मग आता काय करायचं? आणि सगळं घराचं पाणी सगळं हे सांगितलं त्यांनी की आम्ही सांगितलं की घराचं पाणी सगळ्या गावचं येतंय आमच्यात, ह्याची सोय करा. तर ते करतो म्हणले आणि केलं नाही. ते घर आमचे पडले, खालनं उपळा असे चालले होते तेव्हा घराचं पाणी. आणि आम्ही तुंबलं की दुसरे येऊन फोडतेत, म्हणजे आवर्जून लावतेत आमच्या घरात पाणी.
त्याविषयी तक्रार कुठं केली तुम्ही?
तक्रार काय केली आम्ही ग्रामसेवकला सांगितले, ते सांगितले की आम्ही करतो त्याची तजवीज.
हां, मग त्यांनी काय सांगितलं? मग केली का?
नाही केली.
मग आता तुमचं म्हणणं काय?
मग आमचं ते पाणी हे करायला पाहिजे, आमचे उतारे द्या पाहिजे सगळे. मागलं गायब केलं सुद्धा उतारे द्या पाहिजे, तर त्यांनी कुठं गायब केलं?
ओके.
मोकळ्या जागेचं आमचं होतं,
हं.
आमच्या समोर गावा घराच्या भोवतीने आमचा मोकळा जागा होता, ती त्याचे आमचे उतारे होते, पण त्यांनी दिले नाही.
हं.
त्यांनी कुठे गायब केलं?